नमस्कार मी सुधा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत या बातमीची प्रायोजक आहेत शिकणे ज्वेलर्स आणि सराफ पुणे पुण्यात एका मटण विक्रेत्याकडे एकसष्ट लाख रुपयांची मटणाची उधारी न दिल्याप्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे लष्कर परिसरात असलेल्या मटण मार्केट मधील एका विक्रेत्याने दोघांविरोधात लष्कर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली होती मटणाची उधारी देण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे पोलिसांनी आता संबंधितांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे याबाबत मिळालेली माहिती अशी की मटन विक्रेत्याने लष्कर पोलिसांमध्ये तक्रार दिली तक्रारीनुसार पोलिसांनी बागवान आणि बागवान यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे या दोघांनी मटण विक्रेत्याची मटणाची एकसष्ट लाख रुपयांची उधारी देण्यास टार केल्याचं तक्रारीत म्हटलंय अफझल आणि अहतेशाम यांनी हॉटेलसाठी या मटणाची खरेदी केली होती हॉटेल साठी दररोज मटन चाप किंवा गुरदा इत्यादी लागत असे दोघेही लष्कर परिसरात असलेल्या मटन मार्केट मधून मटन विकत घ्यायचे विक्रेत्यांकडून दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या चार वर्षांच्या कालावधीत दोन कोटी एक्क्याण्णव लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचं मटन त्यांनी खरेदी केले होते अशी माहिती सुद्धा विक्रेत्यांनी तक्रारीमध्ये दिली आहे दोघांनी एकूण उधारीपैकी दोन कोटी तीस लाख रुपये रुपये परत केले होते पण लाख इतकी रक्कम शिल्लक होती ही रक्कम देण्यास हॉटेल चालकाकडून टाळटाळ केली जात होती शेवटी मटण विक्रेत्यांनी पोलिसांमध्ये धाव घेत दोघांविरोधात तक्रार दाखल केली या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास लष्कर पोलीस करीत आहेत